नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
सराव संच सात पॉईंट दोन यामधील पहिले उदाहरण बघा. पुढीलपैकी कोणते नित्य समीकरण नाही? तर यामध्ये जी चार उदाहरणे दिलेली आहेत त्याच्यावर आपल्याला बघितल्यावरच कळते की यातील नित्य समीकरण कोणते नसणार आहे. तर नित्य समीकरणाची व्याख्या आपण याआधीच सुरुवातीला व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहे की ज्या चलाच्या किमती ठेवल्यानंतर, समीकरणात ठेवल्यानंतर दोन्ही बाजू समान असतात त्याच्या, डावी आणि उजवी, त्यांची समानता काय असते, कायम असते, म्हणजे नित्य असते. त्याला काय म्हणतात, नित्य समीकरण म्हणतात. मग इथे जेव्हा आपण आता हे डाव्या बाजूला काय आहे, सात कंसात एक्स वर्ग अधिक पाच, मग त्याचा गुणाकार केल्यावर काय येतं आपल्याला, सात एक्स वर्ग अधिक पस्तीस. फक्त इथे लिहिताना आधी नंतर लिहिलेलं आहे, त्याने काही फरक पडत नाही, पण उत्तर काय येतं ते समानच येतं. इथे दुसरा जो आहे ते एक्स कंसात एक्स अधिक दोन यांचा गुणाकार येतं एक्स वर्ग अधिक दोन एक्स, पी कंसात पी वजा चार, इथे पण पी वर्ग वजा चार पी, म्हणजे ह्याच्या डावी आणि उजवी बाजू काय आहे, समान आहे, ती कायम समानच आहे. फक्त इथे हे जे आहे पर्याय क्रमांक तीन, तीन एम बरोबर नऊ वजा एम, याच्या दोन्ही बाजू कशा आहेत, समान नाही आहे, म्हणून हे पर्याय क्रमांक तीन हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथे प्रश्न क्रमांक दोन बघा. एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण एकसष्ट सेमी असून त्याची एक बाजू अकरा सेंटीमीटर लांबीची असल्यास दुसऱ्या बाजूची लांबी किती? आपल्याला इथे सूत्र कोणतं वापरायचं आहे, ए अधिक बी एका कंसात आणि ए वजा बी दुसऱ्या कंसात, कारण आपल्याला काय करायचं आहे, काटकोन त्रिकोणाचं म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयानुसार हे उदाहरण सोडवायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला वर्ग लागणार आहेत. मग ते त्याच्यासाठी आपण हे सूत्र वापरून हे उदाहरण सोडवलेलं आहे, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक येतो चार, साठ सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक तीन बघा. कंसात तीन एक्स वजा दोन वाय कंसाचा वर्गाचा विस्तार कोणता आहे? तर इथे विस्तार केल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक येतो चार, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार बघा. के ए चा वर्ग वजा दोन चोवीस ए अधिक छत्तीस या त्रिपदीत के ची किंमत किती? आपण प्रश्न सोडवलेला आहे, त्याचं उत्तर येत आहे दोन, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पाच बघा. खालील गुणाकार करा व उत्तराचा पर्याय निवडा.
एका कंसात ए वजा बी, दुसऱ्या कंसात ए अधिक बी आणि तिसऱ्या कंसात ए वर्ग अधिक बी वर्ग कंस पूर्ण. त्याच्यामध्ये आपण त्यांनी काय सांगितले, खालील गुणाकार करा, म्हणजे या तिन्ही यांचा गुणाकार करायचा आहे. त्यानुसार आपण केल्यावरती आपल्याला उत्तर येते एचा चौथा घात वजा बीचा चौथा घात, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सहा बघा, चार एचा वर्ग अधिक बारा ए बी अधिक कंसात एम अधिक पाच कंस पूर्ण बीचा वर्ग ही पूर्ण वर्ग राशी आहे, एम बरोबर किती? म्हणून आपल्याला त्याचा पर्याय आलेला आहे एम बरोबर चार, पर्याय क्रमांक दोन. इथे प्रश्न क्रमांक सात बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ ए वर्ग अधिक सोळा ए अधिक चौसष्ट सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? परिमितीच्या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवल्यानंतर आपल्याला उत्तर येते चार ए अधिक बत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, सात छेद तीन गुणिले सात छेद तीन वजा दोन छेद पाच गुणिले दोन छेद पाच भागिले सात छेद तीन अधिक दोन छेद पाचची किंमत किती? इथे हे उदाहरण तुम्हाला सोडून दाखवलेलं आहे, त्याचं उत्तर येतं एकोणतीस छेद पंधरा. प्रश्नाचं पर्याय क्रमांक आहे तीन. नऊ क्रमांकाचा प्रश्न बघा, कंसात दोन वजा ए कंसाचा वर्ग अधिक कंसात दोन अधिक ए कंसाचा घनचे सरळ रूप कोणते, पुढीलपैकी कोणते? प्रश्न आपण सोडवलेला आहे, त्याचा पर्याय क्रमांक येतो एक, उत्तर आहे सोळा अधिक बारा एचा वर्ग. प्रश्न क्रमांक दहा बघा, कंसामध्ये एक्स अधिक तीन छेद दोन कंसाचा वर्गाचा विस्तार इथे करून दाखवलेला आहे उदाहरण. उत्तर येते एक पर्याय क्रमांक आणि उत्तर आहे एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स अधिक नऊ छेद चार. प्रश्न क्रमांक अकरा बघा, कंसामध्ये तेरा पूर्णांक शून्य कंसाचा वर्ग वजा कंसात बारा पूर्णांक आठ कंसा पूर्ण कंसाचा वर्ग भागिले तेरा पूर्णांक शून्य वजा बारा पूर्णांक आठची किंमत. इथे आपण सूत्र घेऊन प्रश्न सोडवलेला आहे, त्यानुसार आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे पंचवीस पॉईंट आठ. आता इथे ए म्हणजे काय आहे तर तो आपण घेतला आहे तेरा पूर्णांक शून्य आणि बी घेतला आहे बारा पॉईंट आठ, त्यानुसार हे आपण उत्तर सोडवलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, कंसामध्ये दोन एम अधिक पाच कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात दोन एम वजा तीन कंस पूर्णचा विस्तार. जसं मी तुम्हाला सांगितलं की एका कंसातील चलाने दुसऱ्या कंसातील चलांना गुणायचं असतं, म्हणजे दोन एमने दोन एम वजा तीनला एकदा गुणलं आणि पाचने दोन एम वजा तीनला एकदा गुणल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं चार एमचा वर्ग अधिक चार एम वजा पंधरा, पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, जर कंसामध्ये एक्स अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक एम अधिक एक छेद चार तर एम बरोबर किती? ए अधिक बी कंसाचा वर्ग यानुसार हे आपण सोडवलेले आहे. आता इथे ए म्हणजे काय आहे, एक्स आहे आणि एक छेद दोन हा बी आहे, यानुसार आपण सोडवलं, उत्तर येतं एक्स, पर्याय क्रमांक येतो दोन.
प्रश्न क्रमांक चौदा, शून्य पूर्णांक सहा कंसाचा चौथा घात वजा शून्य पूर्णांक चार कंसाचा चौथा घात छेदामध्ये शून्य पूर्णांक सहा कंसाचा वर्ग अधिक शून्य पूर्णांक चार कंसाचा वर्ग बरोबर किती? प्रश्न सोडवलेला आहे. इथे सूत्र घेतलेलं आहे एचा वर्ग वजा बीचा वर्ग छेद ए अधिक बी. त्यानुसार उत्तर येतं शून्य पूर्णांक दोन, पर्याय क्रमांक तीन.